मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात झाली असून या ठिकाणी ठाकरे बंधूंची युती झाल्याने आता पुन्हा एकदा ठाकरे गटामध्ये इनकमिंगला सुरुवात झाली आहे, ज्यामुळे महायुतीचे सरकार असताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये कोणी राहणार नाही असं जेव्हा वाटत होतं त्यांच्यासाठी एक मोठा धक्का मानला जात आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांनी जे काही फोडाफोडीचं राजकारणाला सुरुवात केली आहे त्यांनी आपल्याच मित्र पक्षात असलेल्या eknath shinde यांच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा सोडलं नाही आहे. देवेंद्र फडणवीसांचं एकच म्हणणं आहे की फोडा आणि महाराष्ट्रामध्ये राज्य करा, हे सूत्र देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचं आहे. तर दुसरीकडे ठाकरेंची साथ सोडून ज्यांनी ज्यांनी इतर पक्षामध्ये प्रवेश केला आहे त्यांना आता पश्चातापाची वेळ आली आहे. या ठिकाणी ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करत मातोश्रीवर एकच जल्लोष होताना दिसत आहे. नेमकं ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये कशा पद्धतीने इनकमिंग सुरू झाले आहे, कोणत्या गावातून कोणता बडा नेता हा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर का या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो जय महाराष्ट्र. एकीकडे eknath shinde आणि त्यांच्या नेत्यांमध्ये चांगली जुंपली आहे. या ठिकाणी जळगाव असेल, सातारा असेल, या ठिकाणी फोडाफोडीचे राजकारण चांगलं सुरू झालं आहे. एकीकडे भाजपवर नाराज असलेले किशोर पाटलांनी भाजपाला खडेबोल सुनावला आहे, तर दुसरीकडे शंभूराजे देसाईंनी थेट भाजपाला इशारा दिला आहे. त्यांनी म्हटलं आहे की आमच्या पक्षाला भाजपाने हलक्यात घेऊ नये. अशा प्रकारचा इशारा दिल्यानंतर आता फडणवीस आणि eknath shinde यांच्यामध्ये जो काही रस्सीखेच सुरू आहे तो आता उभा महाराष्ट्र पाहत आहे. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जोरदार इन्कमिंग होताना दिसून येत आहे. मित्रांनो, ठाण्यामध्ये eknath shinde यांचे नाव वर्चस्व म्हणता येईल किंवा बालेकिल्ला हा शिंदेंचा ठाण्याचा हाच आहे. त्याच ठाण्याच्या जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये जाऊन आम्ही खूप मोठी चूक केली अशी थेट कबुली शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. जेव्हा एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली, शिवसेना फोडली, पक्षचिन्ह आपल्याकडे ठेवून घेतलं, आम्ही त्यावेळी त्यांच्याकडे गेलो, आम्हाला त्यावेळी आश्वासन देण्यात आलं होतं, ते आश्वासन भाजपा आणि eknath shinde कधीच पूर्ण करू शकले नाही आणि यापुढेही करणार नाही असेही त्यावेळी कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. जर दुसरीकडे ajit pawar यांच्या राष्ट्रवादीवर जो काही आरोप होत आहे तेच आता सत्तेला मांडीला मांडी लावून बसले आहेत. मग आम्ही आरोप कोणावर करायचा असाही प्रश्न आता उपस्थित होत आहे.
जे उद्धव ठाकरेंना नाव ठेवत होते त्यांच्या विरोधात आम्ही निवडणूक लढवलो होतो, तेच आता eknath shinde करत असल्याची कबुली शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. तर दुसरीकडे मातोश्रीवर असंख्य गाड्याचा ताफा घेऊन अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत मातोश्रीवर एकच जल्लोष केला आहे. पालघर जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी आज मातोश्रीवर जाऊन पक्षप्रवेश केला आहे. शेकडोंच्या वर कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आधी जो काही पक्षप्रवेश केला त्यामुळे हा पक्षप्रवेश eknath shinde यांच्या जिवारी चांगलाच लागला आहे. यावेळी ठाकरेंनी या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना महत्त्वाच्या सूचनाही केल्या आहेत. यावरती या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी म्हटलं की आम्ही शिंदेसोबत गेलो ही आमची घोर चूक झाली. यापुढे ठाकरे साहेब जे आदेश देतील तेच आदेश आमच्यासाठी सर्वस्व असेल. खरी शिवसेना कोणाची हे आज आम्हाला कळलं आहे. ज्या मातोश्रीमुळे आम्हाला महाराष्ट्रामध्ये मान मिळाला, सन्मान मिळाला, आमची एक वेगळी ओळख निर्माण झाली, त्या मातोश्रीसोबत आम्ही यापुढे आता गद्दारी करणार नाही, असंही यावेळी कार्यकर्त्यांनी सभासदांचं म्हणणं होतं. यापुढे पालघर जिल्हा हा शिवसेना आणि मनसेच्या सोबत आम्ही जोरदार शक्ती प्रदर्शन करून लढू, असं आश्वासन यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिलं आहे. जे म्हणत होते ठाकरेंची सेना संपली त्यांचे तोंड आता बघण्यासारखं राहिलं आहे. सत्ता संघर्ष हे सगळं ठाकरेंच्या नशिबी आहे आणि ठाकरे जे काही संघर्ष करत आहेत त्या संघर्षाला आमची साथ असणारच आहे. आज आम्ही सत्ताधाऱ्यांची साथ सोडून ठाकरेंची साथ धरली, संघर्षाची साथ धरली, असं या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.